तुम्ही कधी पाण्यामध्ये पापड टाकून पाहिला आहे का? जर नसेल पाहिला तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. खूपच इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि भन्नाट असा नाश्ता तयार होणार आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर हा पापडचा नाश्ता बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याची भाजी करून घेऊया. तर गॅसवर मी पॅन गरम करून घेतला आहे, त्यामध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घ्यायचे. आता यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत. छान तडतडले की लगेच इथे मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेतलेला होता, तो घालून घ्यायचा आहे. 2 मिनटं छान ठेचा परतवून घ्यायचा आणि यामध्ये मी बॉईल मटार घालून घेतलेले आहेत अर्धी वाटी आणि उकडलेले बटाटे हे मॅश करून घालून घ्यायचे आहेत. इथे 2 बटाटे मी घालून घेतलेले आहेत. आता 2-3 मिनटं हे छान मिक्स करून घ्यायचे आणि आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखट आवडीनुसार घालून घ्यायचे. गरम मसाला घालून घेतलेला आहे अर्धा चमचा. आता पुन्हा हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करत असताना स्पॅच्युलाने या पद्धतीने मी बटाट्याच्या फोडी ज्या आहेत ते मॅश करून घेते. हवं तर तुम्ही किसणीने किसून घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. आता इथे आपली स्टफिंग बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. भाजी बऱ्यापैकी थंड झाली की आता आपण पुढची तयारी करून घेऊया. यामध्ये मी अर्धा चमचा आमचूर पावडर घालून घेतलेली आहे. इथे तुम्ही लिंबू पिळून घेतला तरी काहीच हरकत नाही आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे. आता मिश्रण गार आहे त्यामुळे मी हातानेच छान मिक्स करून घेतेय. इथे बऱ्यापैकी मिश्रण मिक्स करून झालं की त्यातलं थोडंसं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने याला आकार करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे मी सिलेंडर शेपमध्ये आकार देऊन घेतेय. रेसिपी फारच इंटरेस्टिंग आणि टेस्टी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की रेसिपी आपण काय बनवलेली आहे. तर इथे या पद्धतीने मी सगळे मिश्रणाचे असे सिलेंडर शेपमध्ये आकार देऊन घेतलेला आहे. आता थोडा वेळ ते आपण साईडला ठेवून देऊया. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. साधारण 1.5 वाटी रेग्युलर वाटीने इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतेय, पाव चमचा हळद घालून घेतेय आणि चवीनुसार तिखट घालून घेणार आहे. इथे तुम्हाला जर हा नाश्ता कुरकुरीत करायचा असेल तर तुम्ही इथे रव्याचा वापर करू शकता किंवा तांदळाच्या पिठाचा देखील वापर केला तरी काहीच हरकत नाहीये. आता थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भजीसाठी बॅटर करतो त्याच पद्धतीने इथे मी बॅटर करून घेतलेलं आहे.
परफेक्ट इथे आपलं बॅटर झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथे लागणार आहेत पापड. तर इथे मी मोठ्या साईजचे पापड घेतलेले आहेत. कोणतेही पापड घेतले तरी काहीच हरकत नाहीये. इथे मी उडदाचे घेतलेले आहेत. सोबतच एका ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे जे पापड आहे ते आपल्याला यामध्ये सोक करून घ्यायचे आहेत. छान असे भिजवून घ्यायचे आहेत. पापड किती जाड आणि पातळ आहेत त्यानुसार इथे भिजवून घ्यायचं आहे. आता इथे छान असा पापड भिजलेला आहे. 2-3 सेकंद मी याला पाण्यामध्ये ठेवलाय. आता हा पापड मी काढून घेणार आहे आणि इथे मी एक पोलपट घेतलेला आहे. यावर आपल्याला हे पापड ठेवून द्यायचे. तर इथे काळी मिरीचा पापड आहे, त्यामुळे हा टेस्टी तर लागतोच. इथे तुम्ही मुगाचा पापड घेतला तरी काहीच हरकत नाहीये. आता यावर आपल्याला जे आपण स्टफिंग तयार करून घेतलं होतं ते ठेवून द्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला या पापडचा रोल करून घ्यायचा आहे. तर साईडने या पद्धतीने मी सील करून घेतेय. तर व्हिडिओ दाखवते त्याच पद्धतीने सगळी प्रोसेस आपल्याला करायची, म्हणजे आतलं जे स्टफिंग आहे ते बाहेर येणार नाही आणि पापड ओला असल्यामुळे छानपैकी तो सील होतो. एक्स्ट्राचा आपल्याला काही याला लावायची गरज पडत नाही. तर या पद्धतीने मी याचा रोल करून घेतलेला आहे. तर पाहू शकता मस्त असा रोल झालेला आहे. शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचं देखील आपण याच पद्धतीने रोल करून घेऊया. तुम्ही हा नाश्ता गरम गरमच करायला घ्यायचा, म्हणजे स्टफिंग अगोदर करून घेतली तरी काही हरकत नाहीये. फक्त पापडामध्ये रोल जेव्हा तुम्हाला खायचा आहे तेव्हाच करून घ्यायचा. तर सगळे रोल तयार करून झाले आणि आपलं तेलही बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. आता काय करायचंय, आपण जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्ये हा जो पापडचा रोल आपण करून घेतला होता तो यामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. इथे बेसन पिठाचं मिश्रण मी थोडंसं थिकच ठेवलं होतं, त्यामुळे पापडाला छान असं कोटिंग बसून जातं. तेल बऱ्यापैकी गरम आहे आणि यामध्येच आपल्याला हे sandwich सोडून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळे sandwich यामध्ये सोडून घेतेय. तर तेलामध्ये बसतील तेवढेच सोडून घ्यायचे, नाहीतर आपल्याला तळायला त्रास होतो. तर एका वेळेस यामध्ये मी 3 sandwich तळून घेतलेले आहेत. तर याला तुम्ही sandwich ही म्हणू शकता किंवा पापड रोलही म्हणू शकता. तर दोन्ही साईडने मस्त खमंग आणि खरपूस होईपर्यंत हे आपल्याला sandwich तळून घ्यायचे आहेत. तर हे पापड sandwich करण्यासाठी मी जे स्टफिंग वापरलेलं आहे तिथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही स्टफिंग ॲड करून घेऊ शकता. तर मस्त खमंग आणि खरपूस दोन्ही साईडने मी छान असं तळून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. एक जरी खाल्ला तरी भरपूर अगदी पोटभरीचा हा नाश्ता आहे. तर संध्याकाळच्या वेळेत काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तेव्हा हे पापड sandwich किंवा पापड रोल करायला काहीच हरकत नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.